नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. अ, मी स्वप्नील तपासे, सचिव तथास्तु फाउंडेशन. आज आपल्यासमोर येण्याचं कारण असं आहे की काल मी आपल्या फाउंडेशनच्या स्टोरीवरून अ, सगळ्यांना अपडेट दिली होती की अ, बर्फीच्या केस संदर्भात एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आत्ता हा व्हिडिओ हा बर्फीच्या केस संदर्भात आहे की सुरुवातीपासून आत्तापर्यंत काय काय झालं आहे. पंधरा सप्टेंबरच्या सकाळी सद्दाम नावाचा जो अ, इसम आहे याने बर्फीला क्रूरपणे मारून त्याची हत्या केली आणि ह्या गोष्टीची जेव्हा माहिती आपल्या फाउंडेशनचे कार्यकर्ते ह्या मुलांना मिळाली तर त्यांनी ताबडतोब मला सकाळी साडेनऊ वाजता फोन केला. मला आणि रेश्मा मॅडमचा फोन आला की असं असं झालेलं आहे. आम्ही लगेच तिथे पोचलो आणि त्याच्यानंतर मग ती ही बातमी कन्फर्म आहे की नाही हे कन्फर्म आम्ही केली. त्यासाठी आम्हाला दोन तास लागले की अ, खरोखर ही घटना घडलेली आहे का, तो कुठ बर्फी कुठे आहे, हे सगळे आम्ही माहिती काढली. त्याच्यानंतर आम्ही ताबडतोब पोलिसांना इन्फॉर्म केलं. पोलीस तिकडे लोकेशनला आले, त्यांनी व्हेरीफाय केलं आणि आम्ही लगेच थेट कनकिया पोलीस चौकीला या केसची नोंद केली. आणि जे आपले ऑफिसर आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर श्री प्रमोद पाटील साहेब, यांनी अतिशय क्विक ॲक्शन घेऊन या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेत ह्याच्यावरती कारवाईला सुरुवात केली. तर सर्वात आधी त्याच दिवशी पंधरा सप्टेंबरच्याच दिवशी सद्दामला कस्टडीमध्ये घेण्यात आलं आणि विचारपूस सुरू केली की त्याने बर्फीसोबत काय केलं नेमकं. आणि त्यांनी सुरुवातीच्या का टायमाला जे सांगितलं की त्यांनी बर्फीला इथे मारलं आणि त्याच्यानंतर उत्तनला मॅक्सवेल रिसॉर्ट आहे आणि जिथे त्याचं गुगलचं पण लोकेशन आपल्याला टाईमलाईन शो करत होतं त्या दिशेने घेऊन गेला आणि तिकडे आपली इन्व्हेस्टिगेशन सुरू सुरू झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी पंधरा सप्टेंबरला ही गोष्ट सगळीकडे पसरली मीरा भाईंदरमध्ये की बर्फी नावाच्या डॉग बरोबर असं असं झालं, तर सगळीकडचे ॲनिमल लवर जे आहेत ना ते आपल्या शाखेवरती आले, आमच्याशी संपर्क केला आणि पुढे केसमध्ये काय करायचं हे ठरवलं. मग त्याचबरोबर जे पल फाउंडेशन आहे त्यांच्यासोबतसुद्धा आपली सोबत झाली. त्यांनी कुठे आपले सेक्शन कमी पडतात त्यांनी पण एक एक दोन सेक्शन सुचवले, त्याच्या आधारावरती आपण एफ आय आर नोंद केली. बरं, ही एफ आय आर नोंद असताना पोलिसांनी त्यांचं काम थांबवलं नव्हतं. बर्फी, कारण त्या टायमाला बर्फी कुठे आहे हे माहिती करणं खूप महत्त्वाचं होतं. त्यासाठी दुसऱ्या दिवशी परत आणखीन जी मुलं इन्व्हॉल्व्ह होती ह्या बर्फीच्या मर्डर केसमध्ये त्या सगळ्या मुलांना कस्टडीमध्ये घेण्यात आलं आणि F I R officially launch करण्यात आली.
आणि त्याच्यानंतर डे बाय डे जसे पास होत आहेत बर्फीचा शोध चालू होता आणि मीरा भाईंदरमधले असे अगणित ॲनिमल लवर्स आहेत, मला त्यांची नावं पण माहिती नसतील, त्यांनीसुद्धा बर्फीचा शोध कनकिया असेल, एल आर तिवारी कॉलेजचा एरिया असेल, काशीमिरा असेल, जे पीचा एरिया असेल, उत्तनचा एरिया असेल, सगळ्यांनी तिकडे शोध सुरू केला. मग जे ॲनिमल कम्युनिकेटर असतात त्यांचा फोन आला रात्री मला की त्यांना बर्फीचं लोकेशन उत्तन दाखवत आहे. म्हणून आम्ही रात्री ज्या टायमाला रेश्मा मॅडम आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी व्हिडिओ अपलोड केला होता की दुसऱ्या दिवशी सकाळी डम्पिंगला जायचं आहे शोधण्यासाठी बर्फीला, आदल्या दिवशीच कम्युनिकेटरचा फोन आला रात्रीच्या वेळेस की त्यांचं कम्युनिकेशन होतं बर्फीसोबत, तुम्ही प्लीज उत्तनला जावा. तर आम्ही रात्री मी असेल, आमच्या फाउंडेशनचे कार्यकर्ते असेल, पर्ल फाउंडेशनचे दोघं तिघं मेंबर असतील, आम्ही सगळे डम्पिंगला गेलो. डम्पिंगला गेल्या असताना आम्ही सगळीकडे शोधलं पण बर्फी आम्हाला भेटला नाही, सापडला नव्हता. मग त्याच्यानंतर आम्ही परत रिटर्न आलो. नेक्स्ट डे परत काही ॲनिमल लवर जे बर्फीला शोधतच होते ते शोधायला गेले, तर तेव्हा राई गावामध्ये आहे ना एका डॉगची डेड बॉडी सापडली. आता ती डेड बॉडी बर्फीचीच आहे का हे व्हेरीफाय करण्यासाठी मग मला पण फोन आला. आम्ही माझ्या सगळे फाउंडेशनचे पोरं आम्ही सगळे त्या राई गावात गेलो. तिकडे गेल्या असताना तिकडे जे कांदळवन आहे त्या कांदळवनाच्या ठिकाणी बर्फीची डेड बॉडी होती आणि त्या दिवशी आम्हाला कन्फर्म झाला की ह्यांनी बर्फीचा मर्डर केला. आता ह्या केसमध्ये विषय असा येतो की आपल्या भारतीय न्याय संविधामध्ये जे सेक्शन्स आहेत ॲनिमल क्रुएल्टीसाठी, मर्डरला ॲज अ मर्डर कन्सिडर नाही करत. हे खूप मोठं दुर्भाग्य आहे आपलं की एका मुक्या जनावराला कोण हे अशा निर्दय पद्धतीने मारतं आणि त्यासाठी असं कुठलं सेक्शन नाही की जेणेकरून लोकांनाही वचक बसेल की त्या मुक्या जनावरांचा जीव घेऊ शकत नाही. ही खूप खेदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं सगळे जेवढे पण ॲनिमल लवर्स आहेत त्यांनी या गोष्टीसाठी आवाज उचलला पाहिजे की मग कुत्रं असू दे, मांजर असू दे, गाय असू दे, म्हशी असू दे, सगळं असू दे, सगळ्या ॲनिमल क्रुएल्टीला जर त्यांचा मर्डर होतो, त्यांना हिंसक पद्धतीने मारलं जातं, तर त्याला मर्डर म्हणूनच कन्सिडर केलं पाहिजे आणि त्याची शिक्षा पण जसं माणसांना मारल्याची शिक्षा आहे तशीच शिक्षा मिळाली पाहिजे, नाहीतर लोक मोकाटपणे मुक्या जनावरांना मारत सुटतील.
आता ह्या केसमध्ये बरेच विटनेसेस आहेत ज्यांनी काही लोकांनी प्रत्यक्ष घडताना पाहिलं आहे आणि काही लोकांच्या समोर सद्दाम सद्दाम जो आहे त्यांनी कबुली दिली आणि त्या सगळ्यांनी पोलिसांकडे स्वतःची साक्ष नोंदवली आहे. आणि लवकरच बर्फीसाठी आम्ही एक कॅन्डल मार्चसुद्धा काढू. त्यासाठी जेवढे परवानगी आम्हाला रिक्वायर्ड असेल ते आम्ही करूच. आणि सगळा आता नवरात्र उत्सव सुरू आहे, सगळ्या गोष्टींची सगळ्या बाबींची एकदम गंभीर दखल घेत आम्ही पुढचं जे काय आमचे ॲक्शन असणार आहे ते आम्ही लोकांसमोर मांडणार आहोत. आत्तापर्यंत जेवढे ॲनिमल लवर्स आहेत ज्यांनी बर्फीला शोधण्यासाठी सहकार्य केला, जेवढ्यांनी ॲनिमल क्रुएल्टीच्या विषयी आवाज उचललेला आहे, त्या सगळ्यांना माझी एकच हाक असेल की आता सोबत या. याविषयी जनजागृती झाली पाहिजे, याविषयी सरकारला सुद्धा जाग आली पाहिजे की ॲनिमल क्रुएल्टी आणि ॲनिमल्सची हत्यासुद्धा हत्याच असते आणि त्याला त्या हिशोबानेच कन्सिडर केलं पाहिजे. माझी देशातील, या राज्यातील, या शहरातील सगळ्या ॲनिमल लवर्सला एकच हाक असणार आहे की एकत्र येऊन ॲनिमल क्रुएल्टीच्या विरोधात आपण आवाज उचलूया. बर्फी आमच्या जवळचा कुत्रा होता, आम्हाला ते लगेच कळ दिसण्यात आलं. पण असे बरेच डॉग्स असतील, मांजर असेल ज्यांची क्रूरतेने हत्या होत असेल, कुठला हॉटेलवाला विष टा घालून मारत असेल, कोण गाडी चढवून जातं दारू पिऊन, सोसायटीवाले हाकलतात दगडी मारून, माणुसकी कोणामध्ये राहिलेली नाही. माझी सगळ्या सोसायटीवाल्यांना पण हीच अपील असणार आहे, मुके जनावर आहेत ते, ते फक्त प्रेमाचे भुके असतात आणि त्यांना थोडंफार खायला प्यायला लागत असतं. माझी सगळ्या मीरा भाईंदरमध्ये असतील, मुंबई शहरात, ठाणे, नाशिक, पुणे सगळीकडच्या लोकांना हीच अपील असणार आहे की तुम्ही मुक्या जनावरांशी प्रेम करा. तुम्ही हडतोड करणार तो येऊन तुम्हाला चावणारच. त्यापेक्षा तुम्ही प्रेमाने राहा, तो मुक जनावर पण तुम्हाला प्रेमानेच वागवेल. आणि इथून पुढे जी आपली पावलं असतील, जे काही आपले स्टेप्स असतील ते मी वारंवार या पेजवरून किंवा वे वैयक्तिकपणे मी अपडेट करत राहील. इतकंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.